नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र वाचनासाठी बसणारे सेवेकरी यांना सूचना. 1. एक दिवस अगोदर 4 श्वान, कुत्रा व एक गाय यांना नैवेद्य पोळी द्यावी. 2. 7 दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे. 3. जमिनीवर, चटईवर, सतरंजीवर शयन म्हणजे झोप करणे. 4. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांचे परान्न होत नाही. 5. शक्यतो गाव वेस सोडून जाऊ नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. 6. 7 दिवस शुभ बोला, कोणाविषयीही दोष ठेवू नका. तसेच आयुष्यात तेवढे पुढे पण असेच राहण्याचा प्रयत्न करा. 7. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्र वाचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत सहभाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. 8. कांदा, लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. 9. शक्यतो ॲसिडिटी, पित्त वाढणारे कडधान्य, डाळ इत्यादी द्विदल धान्य वर्ज्य करावे. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहार शास्त्र महत्त्वाचे, बाकीच्या गोष्टी गौण आहेत. 10. काळे वस्त्र आजपासून किमान 7 दिवस वर्ज्य करावे. 11. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद आहे, त्यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झालेत यास्तव क्षमा याचना म्हणजेच रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे वाचन घरी करावे.
12. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, अर्त, पीडित, मुमुक्षित आहेत त्यांना दुःखी मुक्तीचा हा स्वामी मार्ग समजून सांगणे. 13. परस्त्री माते समान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे. याप्रमाणे आचरण करणे. 14. खऱ्या अर्थाने दुःख व्यक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे. वस्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हे तपासून घेणे. पितृऋण आहे का समजून घेणे. कुलाचार कुलधर्म पालन होतोय का, कुलदेवतेची उपासना होते का, या गोष्टी केंद्रात सक्षम संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसराचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.